तर नमस्कार मित्रांनो, आपल्या घराचं काम चालू आहे. तर माझा मित्र बाल्या काम बघण्यासाठी आलेला आहे, तर ते तुम्हाला काम दाखवतो. ही बघा, माणसं डबरी खोदण्यासाठी आलेली आहेत व डबरी खोदायला चालू केलेली आहेत. हे जे आखून दिले की नाही, तेवढी डबरी खोदून एका साईडला माती आणून टाकत आहेत. तर तुम्ही पाहू शकता, आपल्या घराच्या पुढचं हॉलचं काम चालू आहे. तर यानंतर ही माणसं कॉलम बांधायला लागलेत. ह्या कॉलम पूर्ण करणार ना, त्यावेळी हे कॉलम यात ठेवण्याचे काम करायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता, आमचे घर यानंतर असे दिसणार आहे. तुम्हाला आमचे घर कसं आवडलं ते कमेंट करून सांगा. तर पाहू शकता, बरोबर लेवलमध्ये काम करायला लागलेत. तुम्ही पाहू शकता, एका साईडला माती आणून टाकायला लागलेत. तर हे माझे पप्पा विटा घेऊन निघालेत. तर बघा कसं आमचं घर व्हायला लागलंय. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. Bye bye, tata.